भुताष्टे पंचायत समिती गणात पंचरंगी लढतीची शक्यता, अर्ज माघारी घेण्याच्या अगोदरच प्रचार पोचला शिगेला. madha तालुक्यातील प्रमुख सत्ताधारी पक्षाच्या तिकिटासाठी प्रतिष्ठेची ठरलेल्या भुताष्टे पंचायत समिती गणात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पंचरंगी लढतीची चिन्हे स्पष्ट दिसू लागली असून प्रमुख उमेदवारांकडून अर्ज माघारी घेण्याच्या तारखे अगोदरच प्रचाराला सुरुवात केली असून प्रचाराला वेग आल्याचं चित्र सध्या भुताष्टे पंचायत समिती गणात दिसून येत आहे. भुताष्टे गणातील 11 गावांमध्ये प्रमुख पक्षांचे व बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार ग्रामदैवतांचे देवदर्शन भेटीगाठी करत असून मतदारांपर्यंत पोहोचून आशीर्वाद घेत असून प्रत्येकजण आघाडीवर असल्याचा दावा करत आहेत. भाजपाकडून पडसाळी गावचे विद्यमान सरपंच आणि भाजपाचे तालुका अध्यक्ष योगेश सुरेश पाटील यांनी गावोगावी जाऊन सर्वसामान्य जनतेशी संपर्क साधून प्रचारात आघाडी घेतली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, madha तालुक्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे, युवा नेते रणजितसिंह शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भुताष्टे गणातील रखडलेली विकास कामे मार्गी लावणे, शेतकरी, युवक व महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देणे आणि पारदर्शक व लोकाभिमुख कारभार राबवण्याचा निर्धार करत योगेश पाटील यांनी घरोघरी प्रचारात आघाडी घेतली आहे. वैद्यकीय क्षेत्रात आपल्या कार्याने स्वतंत्र ओळख निर्माण केलेले भेंडगावचे नामवंत डॉक्टर संतोष दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून भुताष्टे पंचायत समिती गणातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून गणातील सर्वच्या सर्व 11 गावांचा दौरा करून मतदारांशी थेट संवाद साधला असून विकासाचा अजेंडा मांडत त्यांनी प्रचार तीव्र केला आहे. ग्रामीण भागातील आरोग्यसेवा सक्षम करणे, शेतकरी, युवक व विद्यार्थी, महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देणं तसेच गणातील प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास साधणं हा माझ्या प्रचाराचा मुख्य मुद्दा असल्याचं सांगत प्रचारात आघाडी घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे madha तालुक्याचे मातब्बर ज्येष्ठ नेते संजय पाटील घाटणेकर यांच्या पुत्राने ऐनवेळी शिवसेनेची मशाल हातात घेऊन मोठे बंड करून उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून परिसर पिंजून काढला आहे. अनिकेत पाटील हे शेतकऱ्यांच्या वाडीवस्तीवर आणि बांधावर जाऊन मतदारांशी संवाद साधत असून त्यांच्या प्रचारालाही युवकांमधून आणि सर्वसामान्य जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंडखोरी करत निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले भुताष्टे गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र नवनाथ यादव यांनीही स्वतंत्र प्रचार यंत्रणा उभी करत गणात प्रभावी उपस्थिती नोंदवली आहे. 2600 मतदार असलेल्या भुताष्टे गावात आजपर्यंत एकही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा सदस्य झाला नाही. आपल्याच गावाला का डावलत आहेत याचा राग गावातून व्यक्त करत आपलाच उमेदवार बरा म्हणत गावातील प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी यावेळी बोलून नाही पण करून दाखवू असे म्हणत राजाभाऊ यादव यांना साथ देत आहेत. त्यामुळे त्यांनीही प्रचारात चांगलाच संघ बांधला आहे. सापडणे गावचे विद्यमान सरपंच हनुमंत गिड्डे यांनी देखील आपल्या पत्नी स्वातीताई हनुमंत गिड्डे यांच्यासाठी प्रत्येक गावात ताकदीने प्रचाराला सुरुवात केली असून स्थानिक पातळीवरील विकास कामांचा मुद्दा मांडत प्रचारात आघाडीवर असल्याचं चित्र आहे. हनुमंत गिड्डे हे देखील मागील अनेक वर्षापासून तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असून युवकांची मोठी फळी त्यांच्याबरोबर असल्यानं त्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. एकूणच भुताष्टे पंचायत समिती गणात पक्षाच्या प्रमुख उमेदवारांनी तसेच बंडखोरी केलेल्या अपक्ष उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असल्यानं ही निवडणूक अत्यंत चुरशीची व पंचरंगी होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. वरिष्ठ पातळीवरील राजकीय हालचालीमुळे गणातील वातावरण तापलं असून अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी कोण मागे राहील हे 2 दिवसात स्पष्ट होईल. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सिद्धेश्वर कसबे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.